क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. कीर्तन सेवेसाठी घेतलेला चार चरणाचा अभंग श्री जगद्गुरु महावैष्णव आग्र गणिव विदो जनमानस सकल संत कंठभूषण कैवल्य गुणनिधान अलंकापूर निवासी चिंतकांचे चिंतामणी योग्यांचे मुकुटमणी विठोबाचा प्राण वारकरी संप्रदायाची शान माऊली महावैष्णव ज्ञानराजा विवेक वैराग्याच्या मार्गाने शांतीच्या राजमहालापर्यंत ज्यांनी तुम्हाला आम्हाला नेलं, ज्यांनी चार हजार दोनशे अभंगाची रचना केली, चार हजार दोनशे अभंगांना अठ्ठावीस हजार चरण आणि त्या अठ्ठावीस हजार चरणाला पुरुषोत्तमाचं ज्याने अधिष्ठान दिलं, ज्यांचे काही अभंग नामपर आहेत, काही अभंग संतपर आहेत, काही अभंग विनंती पर आहेत, काही अभंग विनवणी पर आहेत, काही अभंग उपदेश पर आहेत, काही अभंग सानुमान आहेत, काही अभंग मागणी पर आहेत, तर काही अभंग भक्ती पर आहेत. ज्याचं नाव घेतल्यावर यम थरथर कापतो असे देहूचे निवासी श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि त्या तुकाराम महाराजांचा आज अभंग मी सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल तुकाराम महाराजांचा आज अभंग मी सेवेसाठी घेतलेला आहे. तुकाराम महाराज कोण? या जगामध्ये सर्वज्ञ तुकाराम महाराज आहेत. तुकाराम महाराज सर्वज्ञ आहेत आणि त्या तुकाराम महाराजांचा आज अभंग मी सेवेसाठी घेतलेला आहे. आणि अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार म्हणजे तो असा पुण्यभूमी, पवित्र भूमी, पावनभूमी असं मला वाटतं की हे ढालगाव नावाचं हे गाव आणि ढालगाव नावाच्या गावामध्ये आज या ठिकाणी देसाई वस्ती, देसाई म्हणा म्हणा किंवा देसाई वस्ती म्हणा, आणि या देसाई वस्तीमध्ये आज या ठिकाणी मला वाटतं की कैलासवासी संपतराव दादा देसाई, तुम्ही सर्वजण त्यांना काय म्हणायचा? तात्या म्हणायचा. अर्थात तात्यांचं प्रथम पुण्यस्मरण अर्थात वर्ष श्राद्ध, तात्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेली आहे, हे माझं मी परमभाग्य समजतो. आणि ज्यांच्यामुळे तुमच्या गावामध्ये मला कीर्तन करण्याची संधी मिळाली असे आमचे रायाजी महाराज ढालगावकर यांचे वंशज असे आमचे कृष्णाजी महाराज परमपूज्य गुरुवर्य कृष्णाजी महाराज ढालगावकर असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. व त्याचबरोबर त्यांचे बंधू असे आमचे हनुमंत महाराज ढालगावकर असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेली आहे, हे माझं मी परमभाग्य समजतो. व सुंदर आज या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. टाळकरी सुद्धा अतिशय सुंदर आहेत, गायनाचार्य सुद्धा अतिशय सुंदर आहेत. इकडं गायनाची साथ करण्यासाठी आमचे दादा असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. इकडं गायनाची साथ करण्यासाठी ज्यांनी मला कीर्तन शिकवलं असे माझे वडील हरिभक्त परायण विजयकुमार महाराज खंडागळे, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आणि इकडं त्याचबरोबर खऱ्या अर्थाने इकडं आमचे गायकवाड महेश महाराज गायकवाड असतील त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने इकडे पकवाजाची साथ करण्यासाठी आमचे समाधान महाराज जाधव असतील त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आता सर्वांची नावं घेणं मला काही शक्य नाही. आमचे विनकरी बाबा असतील त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. अजून कोणाचं नाव राहिले का? मला वाटतं की आमचे बालाजी महाराज असतील त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आता सर्वांचे नाव घेणं मला काही शक्य नाही. हे चाललेले सर्व मान्यवर असतील, आचार्य प्राचार्य गाण्याचार्य रामायणाचार्य भागवताचार्य चित्रकार पत्रकार परीक्षक निरीक्षक शिक्षक परिसरातून गावातून आलेले पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, मित्रमंडळी, डाळीमवाले, द्राक्षेवाले, मटकीवाले, शिर्डवाले, मेंढरवाले, कोंबड्यावाले, उभारलेले, बसलेले, पायाला मलेले, पाय कडलेले, जेवण आलेले, बिगर जेवत आलेले, झोपून आलेले, बिना झपत आलेले, टीव्ही आलेले, बिगर टी बघता आलेले, बायकोशी भांडण करून आलेले, बायकोशी भांडत आलेले, बायकोला घेऊन आलेले, बायकोला ठेवून आलेले, पोरांना घेऊन आलेले, पोरांना ठेवून आलेले, जेवून आलेले, बिगर जेवता आलेले, पिऊन आलेले, बिगर प्याता आलेले, म्हणजे चहा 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 पिऊन आलेले ते कीर्तनामध्ये पहिल्यांदा आले, ते जे येणार उद्यात नाही ते, आणि इथं कीर्तन चालू आहे हे माहित असून सुद्धा निवांत घरी बसले ते. सर्वांना माझा ऐकू येत असेल तर रामकृष्ण हरी. झाले का सर्वांची नाव? टाळकरी झाले का सर्वांची नाव? राहिलं एखाद्याचं नाव तरी सुद्धा ज्यांची नावं घेतले ते देव, ज्यांची नाव नाही ती घेतली ती महादेव, ज्यांची नावं चुकून राहिली ती ब्रह्मदेव, आणि ज्यांची नावं मी कधीच घेत नाही ती साक्षात डोंगरावरला मसोबा. हा, आता सर्वांची नावं झाली, आता काही सुद्धा अडचण नाही. तरी सुद्धा दादा पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, लक्ष द्या, पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून आणि तुमच्यासारख्या सज्जन मायबापांचं नाव घेतो ज्ञानोबाराय तुकोबारायांचा मान राखून. विठ्ठल विठ्ठल. हो, सुंदर आणि नियोजन केलेलं आहे. टाळकरी सुद्धा अतिशय सुंदर आहेत, टाळकरी सुद्धा अतिशय सुंदर आहेत, श्रोते सुद्धा अतिशय सुंदर आहेत. टाळकरी म्हणाव तर एक नंबर, आयोजन म्हणाव तर एक नंबर, मंडप म्हणाव तर एक नंबर, श्रोते म्हणाव तर एक नंबर, गायक म्हणाव तर एक नंबर, वादक म्हणाव तर एक नंबर, विनकरी म्हणाव तर एक नंबर, गाव म्हणाव तर एक नंबर, हे परिवार म्हणाव तर एक नंबर, आणि कीर्तनकार म्हणाव तर कोण म्हटलं दोन नंबर?
दोन नंबर.
म्हणजे मी काय दोन नंबर वाला आहे का? पण आजचं कीर्तन मी एक नंबर दोन नंबर साठी अजिबात आजचं मी कीर्तन करणार नाही. आजचं कीर्तन नीट ऐका, आजचं कीर्तन तुम्हाला बरं वाटेल म्हणून मी अजिबात मी कीर्तन करणार नाही, तर आजचं कीर्तन तुमचं बरं होईल म्हणून मी कीर्तन करणार आहे. विठ्ठला. हो, आज या ठिकाणी तात्यांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आता मला तुम्हाला सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे. मला सांगा, आजपर्यंत तुमच्या ह्या ढालगाव गावामध्ये आजपर्यंत प्रत्येकाच्या घरातलं कोण ना कोणतरी गेलंय, प्रत्येकाच्या घरातलं कोण ना कोणतरी गेलंय. बऱ्याच माणसांच्या पुण्यतिथ्या झाल्या, पण प्रत्येकाच्या पुण्यतिथीला कीर्तन झालं का? होय किंवा नाही तेवढं मला सांगा. झालं का कीर्तन प्रत्येकाच्या पुण्यतिथीला? झालं का कीर्तन? आणि तात्यांच्या पुण्यतिथीला का कीर्तन होतं याचं एकच कारण, पुण्यतिथीला कीर्तन होण्यासाठी जन्मा जन्माचं पुण्य असावं लागतं. महाराज म्हणतात ना, जन्मोजन्मी आम्ही
जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मा जन्माचं पुण्य असावं लागतं, म्हणून तर पुण्यतिथीला कीर्तन होतं. अहो जसं महाराज बरीच माणसं क्रिकेट खेळतात पण प्रत्येक जण सचिन तेंडुलकर बनू शकत नाही. बरीच माणसं फुटबॉल खेळतात पण प्रत्येक जण क्रिस्टियानो रोनाल्डो बनू शकत नाही. बरीच माणसं परमार्थ करतात, प्रत्येक जण ज्ञानोबाराय तुकोबाराय बनू शकत नाही. बरीच माणसं राजकारण करतात, प्रत्येक जण छत्रपती शिवाजी महाराज बनू शकत नाही. बरीच माणसं पैसे कमवतात पण प्रत्येक जण अंबानी बनू शकत नाही. या जगामध्ये प्रत्येक जण पैसे कमवतो. मी पैसे कमवतो, टाळकरी पैसे कमवतात, वादक पैसे कमवतात. बरं मला सांगा, एवढ्या लांबून मी तुमच्या गावामध्ये आलो, कशासाठी आलो? कुशाला म्हणताय पैशासाठी? हा, पैशासाठी आलो मी, तुम्हाला काय सांगायला नाही आलो मी तुम्हाला. पण आता ऐका, बरीच माणसं पैसे कमवतात, प्रत्येक जण अंबानी बनू शकत नाही. तसं एक ना एक दिवस प्रत्येकाची पुण्यतिथी होणार, पण प्रत्येकाच्या पुण्यतिथीला कीर्तन होऊ शकत नाही. महाराज म्हणतात ना, भाग्यवंता घरी भजन पूजन आणि त्याची वाट पाहे रघुनंदन. हे फक्त आणि फक्त भाग्यवंतांच्याच घरी होतं. विठ्ठला विठ्ठल.
पुण्यतिथी नेमकी का करावी, वर्ष श्राद्ध का करावं, दहावा का करावा, तेरावा का करावा, एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. आता ऐका, एखादा माणूस मरण पावला, सर्वप्रथम आता ऐका, ह्या जगामध्ये तसं बघायला गेलं तर ह्या जगामध्ये माणूस हा कधीच मरत नसतो, माणूस हा कधीच मरत नसतो. माणसाचं शरीर मरत असतं, माणसाचा आत्मा हा अमर असतो. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? आता मला सांगा, माणूस जसा कपडे बदलतो, माणूस जसा कपडे बदलतो तसा आत्मा हा शरीर बदलतो. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? आता मला सांगा, माझ्या अंगामध्ये कुठले कपडे आहेत आता? हा बोला की काय तर बोला बाबा निदान.
कीर्तनाची.
कुठली कपडे आहेत? कीर्तनाची. कुठली कपडे आहेत विनकरी बाबा?
कीर्तन कीर्तन.
कीर्तनाची कपडे. बरं, मी शाळेला जात असताना ह्याच कपड्यावर जात असेल का?
<laughs> नाही नाही.
हा नाही. शाळेला जायचं असेल तर तो ड्रेस वेगळा, पाहुण्यांकडे जायचं असेल तर तो ड्रेस वेगळा, लांबच्या पाहुण्यांकडे जायचं असेल तर तो ड्रेस वेगळा, पोरगी बघायला जायचं म्हणल्यावर बूट एकाची, सॉक्स एकाची, चप्पल एकाची, गुटखा एकाचा, गाडी एकाची, गाड्यातलं पेट्रोल एकाचं. खरं का नाही सांगा? आता ऐका, माणूस जसा कपडे बदलतो तसा आत्मा हा शरीर बदलतो. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? आता ऐका, आपण कसं मोबाईल बदलतो, आपण काय करतो, मोबाईल बदलतो. पण मोबाईल बदलत असताना सिम कार्ड मात्र तेच राहतं.
तेच.
आता मला सांगा महेश महाराज, आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, विचारू का?
विचार.
नाही, तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानाने मोठे आहात, वयाने मोठे आहात, पण विचारू का?
विचार.
बरं आता विचार. बरं महेश महाराज मला सांगा, तुमच्या जवळ आता कुठला मोबाईल आहे सध्या? ओप्पोचा आहे. अगोदर कुठला होता? सॅमसंगचा. बरं मला सांगा, सॅमसंगचा मोबाईल तुम्ही बदलला आणि सॅमसंगचा मोबाईल बदलत असताना बरं जुना मोबाईल टाकून देताना तुम्हाला दुःख वाटलं का?
नाही.
नाही वाटणार का? अहो जुनं ते चाललं, जुनं चाललं, पण का तुम्हाला आनंद वाटला का? आता ज्या करता जुना मोबाईल जाणार आहे त्या करता नवीन मोबाईल येणार आहे.
येणार
बरं मला सांगा, मोबाईल बदलताना तुम्ही काय केलं? त्याच्यातलं काय बाहेर काढलं?
कार्ड, शिम शिम कार्ड.
हा हा सिम कार्ड बाहेर काढलं आणि ते कुठे टाकलं? हा ओप्पोच्या मोबाईल मध्ये टाकलं. बस, हेच क्रिया आहे. आपण जसं मोबाईल बदलतो सिम कार्ड मात्र बोला चला, आपण मोबाईल बदलतो सिम कार्ड मात्र तेच.
तीच. तीच.
माणूस कपडे बदलतो शरीर मात्र तेच.
तीच.
तसं आत्मा शरीर बदलतो, आत्मा मात्र तोच असतो आणि आत्मा हा अमर असतो. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? आता ऐका, माणूस जसा कपडे बदलतो तसा आत्मा हा शरीर बदलतो. विठ्ठल विठ्ठल. आता ऐका, आता ऐका, मग आता माणूस मरण पावला, माणसाचा आत्मा वर गेला, माणसाचा आत्मा वर गेला. मग आता लगी माणूस मरण पावल्याच्या नंतर लगी मान आत्म्याला स्वर्ग, मोक्ष, वैकुंठ लगी मिळत नसतो. आत्म्याचा प्रवास मेल्यानंतर काय असतो याचं वर्णन गरुड पुराण या ग्रंथामध्ये केलेलं आहे. कशामध्ये केलंय?
गरुड.
गरुड पुराणामध्ये केलेलं आहे. आता ऐका, एखादा माणूस जर मरण जर पावला तर त्या माणसाचा आत्मा तीन दिवस घरामध्ये राहतो. कुठं राहतो?
घरामध्ये.
तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसत नसेल, एक काम करा, गरुड पुराण घ्या, वाचा. पटलं तर पटलं, नाही पटलं तर नाही पटलं, नाहीतर मला काय तुमच्याशी काय मला काय सोयरी करायची नाही. हा, आता ऐका, माणूस मरण पावला तर त्या माणसाचा आत्मा तीन दिवस कुठे राहतो?
घरात,
घरामध्ये राहतो. आणि आता ऐका, तीन दिवसाचा विधी झाला, आपल्या इकडे तिसऱ्या दिवशी काय असते? माती असते ना. आता ऐका, तिसरा झाला तर तो आत्मा तेरा दिवस घराच्या परिसरामध्ये राहतो. कुठं राहतो?
परिसरात, परिसरात
घराच्या. कुठं राहतो? घराच्या परिसरामध्ये राहतो. आणि आता ऐका, आत्म्यावरती, ह्या जीवावरती सोळा प्रकारचे संस्कार घडणं गरजेचे असतात आणि त्याच्यातले तीन प्रकारचे संस्कार माणूस जिवंत असतानाच त्याच्यावरती घडले जातात. एक एक माणूस जन्माला आला, नामकरण संस्कार. प्रत्येक माणसाला नाव आहे, प्रत्येक माणसाला नाव आहे. टाळकऱ्यांना नाव आहे, विणकऱ्यांना नाव आहे, पकवाजवादकांना नाव आहे, साऊंड सिस्टीम वाल्यांना नाव आहे, श्रोत्यांना नाव आहे. एक नामकरण संस्कार. दोन, ती तुमच्या इकडे काय असतो, ती अशी नवरा बायको उभा राहतात बघा आणि त्यांच्या हातामध्ये अशी हार देतात आणि काय तर ती म्हणतात आणि सगळेजण तांदूळ टाकतात. काय म्हणतात तो इकडं?
विवाह संस्कार, विवाह संस्कार.
हा, विवाह, विवाह आहे ना इकडं? हा, काय अडचण नाही. विवाह संस्कार. आता त्या संस्काराचा आता जवळपास लय अवघड. आता मुली झालीत कमी, त्याच्यामुळे मुलींना आलंय डिमांड, मुलींच्या आयांना आलंय मार्केट. ह्यांना जेवढं मार्केट आहे तेवढं डाळिंबीला सुद्धा मार्केट नाही. पुरीच्या आई पाहुण्यात जाते, नाकात शिनत घालणार आणि त्यानं चला असा झटका आणि म्हणणार आमची गुडी कोणाला पण द्यायची नाही. हा, जावाय दिसायला चांगला पाहिजे, पोरगा दिसायला सुंदर पाहिजे, त्याला जमीन काचकाटून पाहिजे, त्याला पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आईबाप नसले पाहिजेत. मारा दुसऱ्याचे आईबाप. पोराचा पुण्यामध्ये फ्लॅट पाहिजे, पोराला चांगला पगार पाहिजे, पोराला शेती पाहिजे आणि पोरगी शेतात गेली नाही पाहिजे. मग शेती काय जीशीपणा खड्डा घेऊन पुरायला पाहिजे? काय मागण्या? अहो महाराज, लय काय तुम्हाला सांगायचं आहे. सोलापुरामध्ये, आपलं सोलापूर, सोलापुरामध्ये पाचशे पोरं एकत्र आली. किती पोरं? पाचशे पोरं एकत्र आली आणि त्या पाचशे पोरांनी कलेक्टर ऑफिस समोर मोर्चा काढला. मोर्चाची मागणी अशी होती, कलेक्टर साहेब काय पण करा पण आमचं लग्न तेवढं करा. कलेक्टर म्हणला माझाच भाचा अजून मोकळा हिंडतोय तुमचा. चला, दोन विवाह संस्कार आणि तीन माणूस मरण पावला त्याला अग्नी देताना अंत्यसंस्कार. सोळातनं तीन गेले, वर किती राहिले?
तेरा तेरा.
वरचे बोलू नका, खालच्यांना बोलू द्या जरा, निवांत जरा बसली ती सोमवारच. सोळातनं तीन गेले, वर किती राहिले? आ तेरा. म्हणून तेरावा घातला जातो.
आता ऐका, हे तेरा प्रकारचे संस्कार कसे घडवले जातात एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. आता ऐका, बोलू नका ओ पुरुष मंडळ, थोडस बोलू नका, माझ्याकडे जरा लक्ष द्या, बोलू तेवढं नका. ठीक आहे बाबा, बोलू नका जरा, फक्त माझ्याकडे लक्ष द्या. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रेताला अग्नी देण्याच्या अगोदर प्रेताभोवती काय फिरलं जातं? मडकं. त्या मडक्यामध्ये काय असतं?
पाणी.
पाणी. आता ऐका, हे जे मडकं ज्या खड्यानं फोडलं जातं त्या खड्याला जीव खडा असे म्हणतात. तो खडा कुठं कुठं तेरा दिवस एखाद्या घरापुढे एखादं झाड असेल त्या झाडाला बांधला जातो, किंवा घरामध्ये एखादं फडकं असेल त्या फडक्यामध्ये तो खडा गुंडाळून ठेवला जातो. आणि नीट ऐका जाणकार मंडळी, एका दिव्याच्या साक्षीनं सतत तेरा दिवस दिवा पेटवला जातो आणि सतत त्या दिव्याच्या साक्षीनं तेरा दिवस त्या जीव खड्यावरती तेरा प्रकारचे संस्कार घडवले जातात. आणि बरोबर तेराव्या दिवशी तेरा प्रकारचे संस्कार घडले, आत्मा यमपुरीच्या दिशेने रवाना होतो. विठ्ठला विठ्ठला. आता ऐका, आत्म्याला यमपुरी मध्ये पोचण्यासाठी तब्बल एका वर्षाचा कालावधी लागतो. किती वर्षाचा कालावधी लागतो? ते कटाळ्या लागलाय आ ते कटाळ्या लागलाय. चहा सांगू द्या मग का कॉफी सांगू द्या? हा, मी चहा सांगणार आणि त्याचे सगळे पैसे आमचे समाधान महाराज भरणार. करू नका. चला, म्हणजे लक्ष द्यायला लागलंय का नाही माझं बोलणं? चला आता आत्म्याला यमपुरीमध्ये पोचण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागतो? गेलं डोंबलं सगळं. एका वर्षाचा कालावधी लागतो. पण प्रॉब्लेम असा आहे, पाच महिन्याचा प्रवास झाला आत्म्याचा. आत्म्याला एक नदी पार करायची असते आणि त्या नदीचं नाव आहे वैतरणी नदी. काय नदीचं नाव मावशी बापू? काय नदीचं नाव? हा, वैतरणी नदी. आणि ती नदी पार करायची म्हणली तर आत्म्याला तब्बल एकूण साठ दिवसाचा कालावधी लागतो. आणि ती नदी मान नदीसारखी, चंद्रभागेसारखी ती नदी नाही. मग अठरा प्रकारच्या नरकाची घाण त्या नदी मध्ये वाहते आणि ती नदी पार करायची म्हणली तर तब्बल एकूण साठ दिवसाचा कालावधी लागतो. आणि ती नदी पार करायची आहे, कुणाला करायची आहे? नाही म्हणा आता कीर्तनकारला करायची. हा, अहो प्रत्येकाला ती नदी पार करायची आहे. विनकऱ्यांना ती नदी पार करायची आहे. हनुमंत महाराजांना सुद्धा ती नदी पार करायची आहे. समाधान महाराजांना सुद्धा ती नदी पार करायची आहे. गायकवाड महाराजांना सुद्धा ती नदी पार करायची आहे. बालाजी महाराजांना सुद्धा ती नदी पार करायची आहे. याचं एकच कारण, प्रत्येकाला मरावं लागणार आहे. एखादा म्हणेल मी नदी पार करत नाही, अह आता नाही करायची, मेल्यावर करायची. एखादा म्हणला मी मरत नाही, कसं काय मरत नाही? जन्माला आला कसं काय? बाटली घेतली टोपण फुकट, बाटली घेतली टोपण फुकट, मोबाईल घेतला चार्जर फुकट, पकवास घेतला गट्ट्या फुकट, विना घेतला तारा फुकट, शर्ट घेतला गोंड्या फुकट, लग्न केलं बायको फुकट, तसा जन्म घेतला मृत्यू फुकट.
जो जन्माला आला त्याला मरावं लागणार आहे. कार गाडी राहणार आहे, कार गाडीचा मालक जाणार आहे. ट्रॅक्टर राहणार आहे, ट्रॅक्टर ड्रायव्हर जाणार आहे.
जाणार.
शाळा राहणार आहे, गुरुजी जाणार आहे. चुना राहणार आहे, चुना लावणारा जाणार आहे.
जाणार.
बाटली राहणार आहे, बाटली मोकळी करणारा जाणार आहे. मंडप राहणार, श्रोते जाणार. विना राहणार, विनकरी जाणार. पकवाज राहणार, पकवाज वाजवणारे महाराज जाणार. अभंग राहणार, कीर्तनकार कुशाल जाणार म्हणताय.
जाणार.
जो जन्माला आला त्याला मरावं लागतं, पण मरू मात्र कुणाला वाटत.
देह जाईल, देह जाईल, देह जाईल, देह जाईल.